आणि परिणामाकडे लक्ष न देता जेव्हा कृती करतो तेव्हा आपण बेसावध असतो. म्हणून संसारी असावे सावध असा जीवनविद्येने मांडलेला एक महत्त्वाचा आणि सिद्धांत आहे की माणसाने संसारामध्ये सावध असलं पाहिजे. सावध कुठे असलं पाहिजे? ह्या ठिकाणी सावध असलं पाहिजे की आपण कर्म करतानाच ते सत्कर्म आहे का दुष्कर्म आहे, ते चांगलं कर्म आहे का वाईट कर्म आहे, ते घातक आहे का साधक आहे, हे आपण कर्म करताना त्याचा विचार केला पाहिजे. कारण जे आपण करू ते बुमरँग होऊन आपल्याकडे परत येणार आहे, हे आपण कधी विसरता कामा नये. बुमरँग म्हणजे काय? काही लोक विचारतात बुमरँग म्हणजे काय? ह्या बुमरँग हा शब्द कसा आला ते सांगतो. ऑस्ट्रेलियामध्ये पूर्वीच्या काळी ते जे अनाधिक रानावनामध्ये राहणारे त्यावेळचे जे लोक होते त्यांनी एक अस्त्र तयार केलं होतं, शस्त्र तयार केलं होतं आणि त्याला शस्त्राला बुमरँग असं म्हणतात. की ते फेकलं की ते परत त्यांच्या हातामध्ये येतं, त्याला बुमरँग असं म्हणतात. आपल्याकडे जर सांगायचं झालं तर भगवान श्रीकृष्णाच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे. ते सुदर्शन चक्र भगवंताने कोणावर सोडलं की त्याचं ते काम करतं आणि पुन्हा भगवंताच्या हातामध्ये येऊन बसतं, त्याला बुमरँग असं म्हणतात. म्हणून तुम्ही जे कर्म करता ते बुमरँग होऊन तुमच्याकडे प्रतिक्रिया, रिॲक्शन या रूपाने परत येतं. म्हणून साध आणि प्रतिसाद असं आपण म्हणतो, क्रिया प्रतिक्रिया असं आपण म्हणतो, ॲक्शन रिॲक्शन असं आपण म्हणतो. ह्याचा अर्थ असा की तुम्हाला जो प्रतिसाद मिळतो त्या प्रतिसाद या शब्दावरूनच प्रसाद हा शब्द आलेला आहे. हा प्रसाद शब्द आला कुठून? प्रसाद हा शब्द प्रतिसाद ह्या शब्दापासून प्रसाद हा शब्द आला पाहिजे. आणि म्हणून प्रतिसाद म्हणजे प्रसाद. हा प्रसाद दोन प्रकारचा असतो, एक लाडू आणि दुसरा धम्मक लाडू. कळलं की नाही? आपल्याला लाडू पाहिजे का धम्मक लाडू पाहिजे हे तू ठरवायचं. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ही गंमत अशी आहे की आपण कृती करतच असतो. आपण बघा, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही बिझी असा म्हणजे कार्यरत असा किंवा तुम्ही रिकामी असा, काहीतरी तुम्ही करतच असता. मनामध्ये तुमचे विचार सारखे चाललेले असतात आणि हे मनामध्ये जे सारखे विचार चाललेले असतात याचाच अर्थ तुम्ही सतत कर्म करत असता. आणि हे विचारांचं चक्र आपल्या डोक्यामध्ये जे सतत चाललेलं असतं त्या चक्रामध्ये तुम्ही गुरफटून जाऊन चक्रम व्हायचं का ते चक्र आपण स्वतःच्या हाताने हाताळत हाताळत त्या चक्राचं स्वामी बनायचं हे तू ठरवायचं आहे. आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कारण आपल्या जीवनाला सुरुवातच विचारापासून होते, हे आपण पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. शुभनियती निर्माण करण्याचा पहिला टप्पा म्हणजे विचार. शुभनियती निर्माण करण्याचा पहिला टप्पा म्हणजे विचार. की विचार हेच आपल्या जीवनाचं प्रमुख अंग आहे. बाकी उच्चार आचार वगैरे आपण जे म्हणतो ना, they are simply transformations of thoughts. हे आपण पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे की विचारांचं परिवर्तन उच्चारामध्ये, विचारांचं परिवर्तन आचारामध्ये असं होत असतं. आणि म्हणून हे जे विचार आहेत हे विचार मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत. इतके की तुमची नियती शुभ किंवा अशुभ ठरवण्याचं प्रचंड सामर्थ्य या विचारामध्ये आहे. पण ही गोष्ट किती लोकांना ठाऊक आहे? ही गोष्ट जवळजवळ ninety nine point ninety nine percent लोकांना ही गोष्ट ठाऊक नाही की हे विचार आहेत, हे विचार आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाचे आहेत. ते आपलं जीवन घडवीत आहेत किंवा बिघडवीत आहेत हे अनेक लोकांना, बहुतेक लोकांना, मगाशी म्हटल्याप्रमाणे ninety nine point ninety nine percent लोकांना हे ज्ञात नाही. आणि म्हणून जीवनामध्ये सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग याला उपाय काय? ह्याला उपाय एक की पहिलं तुम्ही विचारांच्या ठिकाणी सावध असलं पाहिजे. सावध कुठे राहायचं? संसारामध्ये सावध सर्व ठिकाणी असायला पाहिजे, पण प्रमुख ठिकाण म्हणजे विचार. कारण विचार हे असं ठिकाण आहे की तिथूनच आपले जीवनाला खरी सुरुवात होते. म्हणून जीवनविद्येने विचारांना गंगोत्री असं म्हटलेलं आहे की विचार ही आपल्या जीवनाची गंगोत्री आहे. गंगोत्री म्हणजे काय ते तुम्हाला ठाऊक आहे की गंगा नदीचा उगम जिथे होतो त्याला आपण गंगोत्री असं म्हणतो. त्या गंगोत्रीच्या ठिकाणी जो उगम असतो तो इतका छोटा असतो की हीच गंगा पुढे वाहत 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 मोठं विराट स्वरूप धारण करणार आहे हे आपल्याला कळत पण नाही. पण गंगोत्रीच्या ठिकाणी जे लहान गंगेचं जे रूप असतं ते पुढे आणि गंगा नदी जशी व्हायला लागते तसं वाहता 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 विराट सागरासारखं त्या गंगेचं रूप आपल्याला दिसतं. नेमका तोच प्रकार आपल्या ठिकाणी आहे, आणखीन दुसरा प्रकार नाही. गंगा नदीच आपण लक्षात ठेवायची.
आणि ही जी गंगा नदी जी आहे तिचं जसं गंगोत्री आहे तसं आपल्या जीवनाची जी गंगा आहे त्या जीवनाच्या गंगेची गंगोत्री म्हणजे विचार आहे. आता विचार ही आपल्या जीवनाची गंगोत्री आहे हे एकदा आपल्या ध्यानामध्ये आलं की मग आपण विचार चांगले करतो का वाईट करतो इथे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आणि म्हणून जीवनविद्येने सांगितलं की विचारांच्या ठिकाणी विचार गंगोत्री असल्यामुळे ती वाहता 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 जीवनाचं एक विराट स्वरूप धारण करतं. जशी गंगा नदी विराट स्वरूप धारण करते वाहता वाहता, तसं आपले विचार गंगोत्रीच्या ठिकाणी म्हणजे उगमाच्या ठिकाणी छोटे असतात, त्याचं रूप लहान असतं, पण ते वाहता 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 ते इतकं विराट स्वरूप धारण करतं की आपल्याला त्याची कल्पनाही करता येत नाही. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की या विचारांच्या प्रवाहामध्ये माणसं वाहून जातात. या विचारांच्या प्रवाहामध्ये माणसं वाहून जातात आणि आपण वाहून जातो हेही कळत नाही. म्हणून प्रवाह पतित हा जो शब्द आपण वापरतो ना, तो प्रवाह पतित या ठिकाणी पण आहे की नदीमध्ये मनुष्य पडला की तो प्रवाह नेईल त्याप्रमाणे तो वाहत जातो. त्याप्रमाणे आपला हा जो विचारांचा प्रवाह आहे या प्रवाहामध्ये आपण जेव्हा पडतो तेव्हा आपण सुद्धा वाहत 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 कुठे जातो हे आपल्यालाही कळत नाही. म्हणून jeevanvidya सांगते की हे जे विचार आहेत ह्या विचारांच्या ठिकाणी तू सावध राहा. संसारी असावे सावध, ते या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे, कारण विचार ही आपल्या जीवनाची गंगोत्री आहे. एकदा विचार ही आपल्या जीवनाची गंगोत्री आहे एकदा आपल्याला कळलं की त्या ठिकाणी आपण सावध राहतो, त्या ठिकाणी आपण सावध राहतो. आणि मग एकदा आपण त्या ठिकाणी सावध राहिलो की पुढलं मग सगळं आपलं व्यवस्थित होत जातं, मग तिकडे आपल्याला अडचण येत नाही. आणि म्हणून जीवनाची गंगोत्री म्हणजे विचार आहे हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरी गोष्ट जीवनविद्येने एक महत्त्वाची सांगितली ती म्हणजे विचार हा सम्राट आहे. विचार हा सम्राट आहे. आता सम्राट म्हणजे सबंध निरनिराळ्या राजे लोकांवर तो जेव्हा अधिकार गाजवतो तेव्हा त्याला आपण सम्राट असं म्हणतो. तसं हा विचार आहे, हा सम्राट आहे. हा कोणावर राज्य करतो? अखिल विश्वावर, अखिल जगावर, अखिल मानवजातीवर हा विचार आहे ना, हा अधिराज्य चालवतो.
हा आपलं राज्य या सगळ्या लोकावर, जगामध्ये जेवढे लोक आहेत त्या सगळ्यावर साम्राज्य चालविणारा हा विचार आहे. म्हणून विचार हा सम्राट आहे. विचार हा सम्राट आहे हे पहिलं आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि विचार हा सम्राट आहे जर तुम्हाला एकदा कळलं ना की मग आपल्या जीवनाचा सम्राट आपण बनायचं का सम्राट बनायचं नाही, गुलाम बनायचं, हे शेवटी तू ठरवायचं आहे. गंमत अशी आहे की आपल्याला विचारांचा सम्राट म्हणजे सम्राटाचाही सम्राट आपल्याला बनायचं का या सम्राटाचा गुलाम आपल्याला व्हायचं हे आपण ठरवायचं आहे. कारण विचार हा सम्राट आहे, सर्वावर राज्य चालवणारा विचार हा सम्राट आहे. आणि या सम्राटावर आपण ज्या वेळेला सत्ता गाजवू तेव्हा सम्राटाचे सम्राट आपण असणार आहोत. म्हणून आपल्याला सम्राटाचा सम्राट व्हायचं आहे, आपल्याला सम्राटांचाही सम्राट व्हायचं आहे आणि तो सम्राट म्हणजे विचार. म्हणून हा जो विचार आहे ह्या विचारावर जेव्हा आपण स्वार होऊ तेव्हा हे विचार आपल्याला योग्य स्थळी नेतील, म्हणजे मुक्कामाला नेतील, म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत नेतील, म्हणजे आपलं जे सुख आहे, आपलं निधान आहे, त्या सुखाच्या निधानाकडे हा विचाररूपी घोडा नेईल. म्हणून विचाररूपी घोड्यावर आपण स्वार झालो तर आपण इच्छित ध्येयाकडे जाऊन पोहोचू. पण हा विचार रूपी घोडा जर आपल्या मानेवर बसला, आपल्या डोक्यावर बसला, आपल्या पाठीवर जर बसला तर हा घोडा नेईल तिकडे आपल्याला जावं लागेल. किंबहुना हा घोडा डोक्यावर बसला ना की आपण मरूनच जाऊ. म्हणून आज अशी परिस्थिती झालेली आहे की विचार आज आपल्यावर अधिराज्य चालवतात आणि म्हणून आपण विचारांचे गुलाम बनलेलो आहोत. आणि त्याचाच परिणाम असा झालेला आहे की आपल्या जीवनामध्ये सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्याला सर्वस्वी कारण तू आहेस, म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.